नाशिकच्या जिल्हा परिषदेच्या आवारातील झाडावर चढून नांदगाव तालुक्यातील गिरणानगर ग्रामपंचायत येथील नागरिकांचे आंदोलन. गिरणा ग्रामपंचायतमध्ये झालेला नोकर भरती घोटाळा आणि भ्रष्टाचार या संदर्भात आंदोलन. आंदोलक नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील गिरणा ग्रामपंचायतमध्ये सदस्य, सरपंच आणि उपसरपंचच्या विरोधात केलं आंदोलन. जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने दखल घ्यावी यासाठी थेट झाडावर बसून आंदोलन. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन झाडावरून उतरत नसल्याची माहिती. अखेर जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडून अग्निशमन विभागाला केलं पाचारण. गिरणा ग्रामपंचायतमध्ये नोकर भरती करताना कुठलेही निकष न पाळता मोठा घोटाळा केलाय. ग्रामपंचायतमध्ये अद्यापही मासिक सभा घेण्यात आलेली नाही. बेकायदेशीर पद्धतीने ग्रामपंचायत येथील सरपंच, उपसरपंच भ्रष्टाचार करून पैसे काढत आहेत, त्यांच्यावर कारवाई करावी. नोकर भरती करताना मोठा घोटाळा केलाय. नोकर भरती घोटाळा आणि भ्रष्टाचार यावर कारवाई करावी यासाठी आंदोलन केलं. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय.
सुनील तुकाराम सोनवणे, मी विद्यमान गिरणानगर ग्रामपंचायतचा सदस्य असून मी सामाजिक कार्यकर्ता पण आहे. गिरणानगर ग्रामपंचायतमध्ये नोकर भरती करताना कोणतेही निकष न काढता पाळता पंचेचाळीस वर्षावरील व्यक्ती ची भरती करून अन घोटाळा केलेला आहे. तसेच गिरणानगर ग्रामपंचायतमध्ये कोणतीही मासिक सभा व ग्रामसभा न घेता तसा अहवालही असतानाही ग्रामसेवक सरपंचावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे बेकायदेशीरपणे पैसे काढून भ्रष्टाचार करणाऱ्या सरपंच उपसरपंचावर गुन्हा दाखल करावा यासाठी आंदोलन केले होते. त्याचप्रमाणे बाबुळवाडी ग्रामपंचायतमध्ये तिथेही आनंदा माधव भसरे याची भरती करताना घोटाळा केलेला आहे. त्याचा पण अहवाल पंचायत समितीत तयार केलेला असतानाही जिल्हा परिषदेकडे पाठवलं. घोटाळेबाजांना वाचवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे नोकर भरती घोटाळा व भ्रष्टाचाराचा घोटाळा यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी मी आंदोलन केलं होतं. तरी शिव मॅडम यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे मी माझं आंदोलन संपवलं घेतलं आहे.
Uttar Maharashtra News Network.